नाशिकरोड प्रभाग 18मध्ये ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांची अंकित पोलीस चौकीची मागणी. नाशिक पोलीस आयुक्तालय अंतर्गत असलेल्या नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील प्रभाग क्रमांक 18मधील जेल टाकी ते वामनदादा कर्डक अभ्यासिका परिसरात वाढती लोकसंख्या लक्षात घेता गुन्हेगारी प्रवृत्ती, महिलांची असुरक्षितता आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नाशिक रोड परिसरात अतिरिक्त पोलीस चौकी, अंकित पोलीस चौकी देण्यात यावी. त्याबाबत तात्काळ उपाययोजना करण्याविषयी नाशिक शहर उपाध्यक्ष भाजपा कायदा सेल आघाडी ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन दिले आहे. सविस्तर वृत्त असे निवेदनात उल्लेख केल्यानुसार नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील प्रभाग क्रमांक 18मधील जेल टाकी ते वामनदादा कर्डक अभ्यासिका परिसर हा अत्यंत वेगाने वाढणारा वसाहती भाग आहे. या भागात गेल्या काही वर्षात लोकसंख्येची वेगाने वाढ झाल्याने किमान 50,000पेक्षा अधिक नागरिक वास्तव्यास आहेत. तथापि इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या प्रमाणात या भागात पोलीस चौकी नसल्यामुळे नागरिकांना विविध सुरक्षा विषयक अडचणींना सामोरे जावे लागते. गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वाढता वावर, रात्रीच्या वेळी असामाजिक घटकांकडून दारू सेवन, भांडणे व तोडफोडीच्या घटना वारंवार घडत आहेत. तातडीने पोलीस मदत मिळत नसल्यामुळे नागरिक भयभीत आहेत. महिलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न, महिलांची छेडछाड, अश्लील वक्तव्य व धाकदपट यासारख्या तक्रारी ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांच्याकडे नेहमी मोठ्या प्रमाणात आल्या आहेत. कामावर किंवा शिक्षणासाठी जाणाऱ्या महिलांना आणि शाळकरी मुलींना संध्याकाळनंतर बाहेर जाण्याची भीती वाटते. घरफोड्या, दुचाकी चोरी आणि सार्वजनिक ठिकाणी हुज्जत असे प्रकार वाढले आहेत. चौकी नसल्यामुळे वेळेवर पोलीस पोहोचणे कठीण आहे. प्रकाश योजना व देखभाल अपुरी असल्यामुळे रस्त्यावरील अंधार व अस्वच्छ वातावरणामुळे गुन्हेगारांना वाव मिळतो. नागरिकांना सुरक्षिततेचा अभाव जाणवतो. तरुणांमध्ये वाढती असामाजिक प्रवृत्ती, काही ठिकाणी तरुणांकडून दारू सेवन, धिंगाणा आणि असभ्य वर्तन आढळते. ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना यातून मोठा त्रास सहन करावा लागतो. या सर्व बाबी लक्षात घेऊन नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना नाशिक शहर उपाध्यक्ष भाजपा कायदा सेल आघाडी ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांच्या वतीने निवेदन देऊन प्रभाग क्रमांक 18 या परिसरात अंकित पोलीस चौकीची मागणी करण्यात आली. तसेच या बाबतीत प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचेही ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी सांगितले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.